लाडकी बहीण योजनेतील सर्व महिला भगिनींसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर अशा महिला भगिनींच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. उर्वरित पंधराशे रुपये या दिवशीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यावरती येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. निश्चिंत राहा, तुमचे हे दोन महिन्याचे पैसे कन्फर्म तुमच्या खात्यावरती येणार आहेत, अशी माहिती सुद्धा देण्यात आली आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण विविध योजनेचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत जाणार आहेत. व्यवस्थित माहिती आपण समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. आता यामध्ये ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार असून इथं व्यवस्थित समजून घ्या, बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे ही प्रक्रिया. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्याचे एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. कधीपर्यंत? बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. जर तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयांपैकी पंधराशे रुपये जर आलेले असतील तर काळजी करू नका, कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये परत पंधराशे रुपये नक्की जमा होणार आहेत. कारण भरपूर असे लाभार्थी या ठिकाणी कमेंट करत आहेत, दोन महिन्यापैकी माझ्या खात्यावरती फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, शासनानं दिलेलं जो आश्वासन आहे तो फेल आहे असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर काळजी करू नका, कन्फर्म तुमच्या खात्यावरती परत एकदा पंधराशे रुपये नक्की जमा होणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचे लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.